नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात Gknews marathi. आता बातमी आहे नुकसान झालेल्या पिकाची पाहणी केल्याची, पाहूया सविस्तर. वादळी वारा व जोरदार पावसामुळे नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर, मुदखेड व भोकरसह केळी बागा व इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. भाजपाचे खासदार अशोक चव्हाण यांनी बांधावर जाऊन नुकसानीची पाहणी केली आहे. शेतकऱ्यांशी संवाद साधत यावेळी चव्हाण म्हणाले की, वादळी वाऱ्यामुळे केळीचे नुकसान झाले आहे, तर दुसरीकडे केळी पडल्यामुळे भाव कमी झाले आहेत. अशा पद्धतीने शेतकऱ्यांचे दुहेरी नुकसान झाले आहे. ज्या शेतकऱ्यांचा विमा आहे त्यांना मदत मिळेल, मात्र ज्या शेतकऱ्यांचा विमा नाही त्यांना सुद्धा मदत मिळाली पाहिजे, यासाठी प्रयत्न करणार आहोत. नुकसानीबाबत जिल्हाधिकारी व महसूल मंत्री यांच्यासोबत बोलणं झालं आहे. ज्या ठिकाणी पर्जन्यमापन केंद्र चुकीचे लावले आहेत ते बदलून घेण्याचा सूचना सुद्धा देण्यात आल्या आहेत. शेतकऱ्यांना अधिकाधिक मदत मिळावी यासाठी प्रयत्न करणार असल्याचे खासदार अशोक चव्हाण यांनी सांगितले. तर यावेळी शेतकऱ्यांनी एकरी पंच्याहत्तर हजार रुपये मदत मिळावी अशी मागणी केली आहे. Bureau report, G K news, Nanded.
आहे की भोकर मतदारसंघातल्या अर्धापूर तालुक्यामध्ये जे अति जे वादळी वारं झालेलं आहे त्याच्यामुळे प्रचंड नुकसान मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. विशेषतः अर्धापूर, मुदखेड आणि भोकरच्या काही भागामध्ये असं हे नुकसानीचं स्वरूप आहे. आपण पाहताय की ही केळी इथे पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे. केळीच्या बागा झाडं उखडून पडलेली आहे. वाऱ्याचा वेगच एवढा प्रचंड प्रमाणात होता की हाताची आलेली केळीसुद्धा जमीनदोस्त झालेली आहे. त्यामुळे याची नुकसान भरपाई देण्याचा विषय आहे. काही ठिकाणी लोकांनी त्याचा विमा विम्याचे पैसे भरले आहेत, पण काही ठिकाणी लोकांचा विम्याचा अनुभव चांगला नसल्यामुळे लोकांनी विम्याचे पैसे भरलेले नाहीत. हा एक नवीन प्रश्न समोर आहे. आणि त्याचबरोबर केळी जी बाहेर मार्केट चांगलं होतं ते अचानक हे आता पडलेली केळी कोणी घेणार नाही किंवा घेईल तर कमी पैशात घेईल, असंही दुहेरी नुकसान हे शेतकऱ्याचं दिसतंय मला. त्यामुळे आता काही भागामधून एक अंदाज, प्राथमिक अंदाज आपण घेत आहोत. शासनाने सर्वे सुरू केलेले आहेत, केळीच्या बागा आहेत त्याचाही सुरू आहे, इतरही पिकांचं जे नुकसान झालेलं आहे त्याची पाहणी सुरू आहे. तर ड्रोनच्या आधार घेऊनसुद्धा हे लवकर कसं करता येईल जिल्हाधिकाऱ्यांना मी बोललेलो आहे. महसूल मंत्र्यांचं आणि माझं आणि जिल्हाधिकारी तिघांचे कॉन्फरन्स कॉलवर आमचं बोलणं झालेलं आहे आणि तशा निर्देशही देण्यात आलेले आहेत. आज सायंकाळी कलेक्टरला मी जाणून आजचं जे काही माझी पाहणी येईल त्याच्यामधून जे काही निष्कर्ष किंवा लोकांच्या ज्या काही मागण्या आलेल्या आहेत समोर त्या मी जिल्हाधिकाऱ्यांना बोलणार आहे आणि यातून अधिकाधिक कशी मदत आपल्याला शेतकऱ्याला देता येईल, कारण म्हणजे पावसापेक्षाही पाऊस नगण्य होता, पण पावसापेक्षा वारं तीव्रता होती आणि विम्याच्या निकषामध्ये वाऱ्याची तीव्रता असेल तर तरीसुद्धा तरीसुद्धा विमा देण्याची तरतूद आहे. त्यामुळे आता ज्यांनी विमा काढला आहे त्यांना तर शंभर टक्के मिळेलच, पण ज्यांनी मिळाल टाक विमा काढलेला नाही त्यांचा खरा प्रश्न आहे, तो सरकारने त्याच्यामध्ये काही निर्णय धोरणात्मक घेऊन त्यांनाही पैसे द्यावे लागतील. तर मला वाटतं की हे नैसर्गिक आपत्तीच आहे. आपल्याकडे हे तेलंगणा आणि या सगळ्या परिसरामध्ये जे वादळ वारं होत आहे, कालसुद्धा पाऊस होता, परवासुद्धा काही प्रमाणात झालेला आहे. पावसाळा लवकर सुरू झाला, पण वा जे वारं जा जास्त जोरात आलेलं आहे त्यामुळे नुकसान झालेलं आहे. पावसाळा अद्याप सुरू झालेलाच आहे. पावसाळा बघूया काय पुढे होतं,
साहेब साहेब
शासनाकडे काय पाठपुरावा वगैरे?
करूच ना.
ऑटोमॅटिक वेदर स्टेशन गेल्या काही वर्षापासून बंद आहेत. काही दिवसापूर्वी एक समिती नेमली होती, मात्र अजून सुद्धा
नाही, बंद आहे असं म्हणता येणार नाही. काही ठिकाणी काय तक्रार आहे की बाबा लोकेशन चुकलेले वगैरे, मग ते पाहू आपण काय ते.
नाही. ऑटोमॅटिक वेदर स्टेशन
पण वेदर स्टेशन्स आपल्याकडे जे पर्जन्यमापक यंत्र यंत्र जे आहेत ते पर्जन्यमापक यंत्र हे प्रत्येक मंडळ जे महसूल मंडळ आहे त्या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. त्यामुळे त्याचे जी रिडिंग आहे ते गृहीत धरले जाते. तर त्याबाबत अशी काही तक्रार स्पेसिफिक नाही आहे, पण तशी असेल ते चौकशी करून त्यामध्ये कुठे बदल करायची गरज ते करता येईल आपल्याला.
साहेब, काल केळीचे भाव बावीसशे होते, मात्र वादळी वाऱ्यामुळे जे आहेत ते भाव बाराशे झाले.
सात आठशे.
व्यापाऱ्याची मोठी हुकुमशाही पाहायला मिळते, ती कोण मोडीत काढणार?
असं की आता मोडीत काढणं म्हणण्यापेक्षा शेतकऱ्याला न्याय कसा देता येईल हे बघावं लागेल. व्यापाऱ्यांना विनंती मी करेन की या परिस्थितीचा फायदा त्यांनी न उचलता शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने मदत कशी करता येईल ते पाहिलं पाहिजे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.